नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय पनीर घोटाळा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आधी आपण इथे पनीर किसून घेणार आहोत. आता आपलं सर्व पनीर किसून झाले आणि भाज्याही कापून झाल्या आहेत. इथे आपण बारीक कापून घेतलेला कांदा, सिमला मिरची आणि टोमॅटो घेतला आहे. कढईमध्ये आधी आपण 1 क्यूब बटर घालून घेतलं आहे. त्यावर आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालून परतून घ्यायचा आहे. आपल्याला कांदा फक्त ट्रान्सपरंट होईल इथपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. आता यामध्येच आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला की यामध्ये आपल्याला सिमला मिरची टाकून घ्यायची आहे. सिमला मिरची शिजण्यासाठी खूप कमी वेळ लागतो. त्यानंतर लगेचच आपल्याला त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा असतो. सिमला मिरची 1 ते 2 मिनिट परतली की आपण यामध्ये टोमॅटो घालून घेतला आहे. आपण हे सर्व छान चॉपरमध्ये बारीक कापून घेतलं आहे. आता हे छान परतलं की यामध्ये आपल्याला धना पावडर, हळद पावडर, लाल मिरची पावडर आणि पावभाजी मसाला आणि काळा मसाला घालून घ्यायचा आहे. आपल्याला हे सर्व बेसिक मसाले आणि पावभाजी मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. हे छान शिजलं की यामध्ये आपल्याला साधारणपणे 1 ग्लासभर गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपल्या मसाल्यांनी छान कलर आला आहे. यामध्ये आपण 1 ग्लास गरम पाणी घालून घेतलंय. आता आपण बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालून घेतली आहे. चवीप्रमाणे मीठ घातलंय. आता हे मिश्रण छान शिजलं की यामध्ये आपल्याला किसून घेतलेलं पनीर घालून घ्यायचंय. 1 मिनिटभर आपल्याला हे पनीर छान परतून घ्यायचंय. यामध्ये पनीर छान मिक्स झालं की मग आपल्याला मिनिटभर हे परतून द्यायचंय. हवं तर कलर येण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं बीटही किसून घालू शकतो. आता आपला पनीर घोटाळा तयार आहे. आपल्याला यामध्ये आता कसुरी मेथी घालून घ्यायची आहे आणि 1 चीज क्यूब किसून घालायचे. आपण चीज क्यूब आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणात किसून घालू शकतो.
आणि वरतून थोडीशी कसुरी मेथी घालून घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपली पनीर घोटाळा रेसिपी तयार आहे. खूपच झटपट होणारी ही रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. रेस्टॉरंटसारखी पनीर घोटाळ्याची रेसिपी आपण झटपट घरी बनवू शकतो. कमी वेळेमध्ये ही रेसिपी आपली पटकन तयार होते.